निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. वैभववाडी तालुक्यातील वेंगसर येथील अनिल बेळेकर यांनी ठाकरे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांचं प्रचार गीत तयार केलंय. सध्या हे गीत सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. आतापर्यंत लाखो दर्शकांनी हे गीत पाहिलं असून या गीताची चर्चा जोरदार सुरू आहे. सध्या देशभर लोकसभा निवडणुकीची जोरदार हवा सुरू आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांकडून वेगवेगळे फंडे वापरले जात आहेत. सध्या सोशल मीडिया प्रचाराचं मुख्य साधन बनलंय. या माध्यमातून वेगळे फोटो, व्हिडिओ, गाणी तयार करून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच अनुषंगानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचंही प्रचार गीत आलंय. हे प्रचारगीत दिग्दर्शक भिकाजी भुवड यांनी लिहिलं असून ते वैभववाडी तालुक्यातील अनिल बेळेकर या तरुणानं गायलंय. सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. गेल्या आठ दिवसात सात लाखांहून अधिक व्यक्तींनी हे गीत यूट्यूबवर पाहिलंय. विनायक राऊतांच्या प्रचार सभांमध्येही हे गीत आवर्जून लावलं जात आहे. या गीतासह गीतकार आणि लेखक यांचंही सर्वत्र कौतुक होत आहे. पाहुयात नेमकं आहे तरी कसं हे गीत.
रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये ठाकरे गटाचं जाळ, उद्धव साहेब ठाकरे गटाचं नवीन चिन्ह आलं. विजयाचा उडवणार बाळ हाती घेऊन ही मशाल, विजयाचा उडवणार बाळ हाती घेऊन ही मशाल.
विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल, विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल.
विनायक राऊत साहेब आमचे कोकणचे शिलेदार,
कोकणचे शिलेदार आहे कोकणचे शिलेदार.
त्यांचा विकास हाय दमदार, आमचा मानाचा खासदार.
मानाचा खासदार, आमचा मानाचा खासदार.
रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये ठाकरे गटाचं जाळ, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये ठाकरे गटाचं जाळ. विजयाचा उडवणार बार हाती घेऊन ही मशाल, विजयाचा उडवणार बार हाती घेऊन ही मशाल.
विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल. विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल.
गद्दारांशी लढायला आहे ठाकरे गटाची साथ,
ठाकरे गटाची साथ आहे ठाकरे गटाची साथ.
संकटाला करुणे मात होणार आमची जीत,
होणार आमची जीत, होणार आमची जीत.
उद्धव ठाकरे साहेबांची आहे विजयाची मशाल, उद्धव ठाकरे साहेबांची आहे विजयाची मशाल. विजयाचा उडवणार बार हाती घेऊन ही मशाल, विजयाचा उडवणार बार हाती घेऊन ही मशाल.
विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल. विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल. विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल. विजयाचा उडवणार बाण हाती घेऊन ही मशाल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.